विद्यार्थी मित्रांनो, यासारखं जे उदाहरण आहे ना, हे उदाहरण बघता क्षणी उत्तर येतं, पण मी सांगेल तशी टेक्निक वापरली तर काय करायचं माहितीये? सत्तर टक्क्यामधून सरळ या सत्तरच्या वर शंभर लिहायचे, बरोबर आहे. टक्के जिथं दिसन त्याच्यावर काय लिहायचं? शंभर लिहायचं. पुढचं वजा, करेक्ट. या वजाला म्हणायचं भाई तू कट वय, तुझ्या जागी येणार प्लस. क्लिअर. मग आता काय करायचं? हे पन्नास आणि हे किती आहे? नव्वद, यांची बेरीज करायची. पन्नास प्लस नव्वद किती येणार? एकशे चाळीस, बरोबर आहे. आणि आता हे काय? शंभर छेद सत्तर ना, गुणिले शंभर छेद सत्तर, बरोबर. आता हे वजा आहे म्हणून प्लस लिहिले, मिळवायचे असले तर काय लिहिलं असतं? मायनस. काटाकाटी करा, झिरो गेला झिरो गेला, सात एक सात, सात दोन चौदा, म्हणजेच दोन गुणिले शंभर, दोन गुणिले शंभर येणार उत्तर किती रे? दोनशे, जो की पर्याय कितवा आहे? दुसरा. नेहमी सारखं पुढचं उदाहरण तुम्ही सोडवायचं आणि हा पुढचं उदाहरण पोलीस भरतीला आलेलं आहे, तुम्हाला उत्तर कमेंट करायचंय. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.